सांगली रेल्वे स्टेशनवर भाजपातर्फे हुबळी प्रयागराज वाराणसी कुंभमेळा विशेष रेल्वे गाडीचे भव्य स्वागत. सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा महाराष्ट्र रेल प्रकोष्ठचे अध्यक्ष श्री कैलासजी वर्मा तसेच महाराष्ट्र रेल प्रकोष्ठचे कार्यकर्ते उमेश शाह व रेल्वे कार्यकर्ते विनोद दिवाणजी यांच्या प्रयत्नाने हुबळी प्रयागराज वाराणसी एक्सप्रेस गाडीला सांगली व किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर थांबा देण्यात आला आहे. आज त्या गाडीचे सांगली स्टेशनवर आगमन झाल्यावर सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीत त्या गाडीचे भव्य स्वागत करण्यात आले. गाडीचे इंजिन, ड्रायव्हर, गार्ड व गाडीतील पोलीस कर्मचाऱ्यांचा हार घालून दादांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांना व रेल्वेतील प्रवाशांना पेढे देण्यात आले. इंजिन व सर्व डब्यांना फुलांच्या माळा लावण्यात आल्या. यावेळी जय श्रीराम व हर हर महादेवच्या घोषणांनी रेल्वे परिसर दुमदुमून गेला. रेल्वेतील प्रवाशांनी सुद्धा जय श्रीराम या घोषणेचा नारा देत प्रयागकडे प्रयाण केले. सांगली स्टेशन ते वाराणसीचे जनरल तिकीट सुमारे 435 रुपये आहे. सांगली स्टेशन ते प्रयागराज चिओकी स्टेशनचे जनरल तिकीट सुमारे 415 रुपये आहे. सांगली स्टेशन ते जबलपूरचे जनरल तिकीट सुमारे 350 रुपये आहे. सांगली रेल्वे स्टेशनवरून सुटल्यानंतर ही रेल्वे किर्लोस्करवाडी स्टेशनवर दुपारी 2:30 वाजता थांबणार आहे. किर्लोस्करवाडी इथून रवाना झाल्यानंतर ही रेल्वे गाडी पुन्हा दौंड मार्गे कोपरगाव, शिर्डी, मनमाड, भुसावळ, इटारसी, पेपरिया, नरसिंगपूर, जबलपूर, कटनी, सतना, प्रयागराज चिओकी येथे थांबून वाराणसी येथे पोहोचणार आहे. ही रेल्वे गाडी दिनांक 14, 24 व 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता सांगली रेल्वे स्टेशनवरून उपलब्ध आहे. वाराणसी व प्रयागराज जिओकी रेल्वे स्टेशनवरून परत येण्यासाठी दिनांक 17 जानेवारी, 24 जानेवारी व 3 मार्चला वाराणसी हुबळी एक्सप्रेस गाडी उपलब्ध आहे. या गाडीने सांगली स्टेशनपर्यंत येता येईल. महाकुंभमेळ्यात जाण्यासाठी ही शेवटची संधी असून सांगली परिसरातील सर्वाधिक लोकांनी या रेल्वे गाडीने प्रयागराज व वाराणसीला जाण्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांनी यावेळी केले आणि ही गाडी अशीच कायम चालू राहावी यासाठी रेल्वे मंत्र्याकडे आग्रह धरणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उद्योजक मनुभाई सारडा, प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर, रेल्वे कार्यकर्ते विनोद दिवाणजी, विश्वजित पाटील, गीतांजली ढोपे पाटील, राजेंद्र कुंभार, उदय मुळे, मोहन जामदार, माधुरी वसगडेकर, आशिष साळुंखे, रुपाली अडसूळ, विशाल पवार, मकरंद महामुलकर, शैलेश पवार, सूरज पवार, सुजित काटे, राहुल ढोपे पाटील, अतुल माने, रवींद्र सदामते, इम्रान शेख, श्रीकांत वाघमोडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज हुबळीपासून प्रयागराजपर्यंत, वाराणसीपर्यंत ही गाडी आज निघालेली आहे. दिवसात दोन गाड्या जाणार आहेत, त्यातली पहिली गाडी आता निघाली आणि यांना आम्ही आता सगळ्या लोकांना निरोप द्यायला आपण इथं आलो होतो आणि आम्ही ड्रायव्हरचा सत्कार केला. त्यांचे खूप महत्त्वाचं कामगिरी त्याच्यामध्ये आहे आणि ही गाडी आपल्या सर्व राम भक्तांना, शिवभक्तांना एक वरदान ठरलेली आहे. ही गाडी कायम अशीच सुरू राहू दे अशी विनंती आम्ही रेल्वे मंत्र्यांना करणार आहे. यापुढं या गाडीच्या माध्यमातून असंख्य आपले भक्त लोक सगळे वाराणसी आणि ऋषिकेश, अयोध्येला जातील यासाठी आपण प्रयत्न करू.
काय वाटतं एकंदरीत, आपलं श्रद्धास्थान आहे आणि मोठ्या संख्येनं आता सगळेजण तिकडे चाललेले आहेत.
आज कालच्या पौर्णिमेला एका दिवसात 4 कोटी लोकांनी स्नान केलं. हे श्रद्धेचं स्थान आहे. 50 कोटी लोकांनी आतापर्यंत केलेलं आहे. त्यांचा 40 कोटीचा अंदाज होता, तो नक्कीच पार होऊन 70 कोटीपर्यंत जाईल. 26 तारखेला महाशिवरात्र त्याची शेवटचं स्नान आहे. माझ्या हिशोबानं 70 कोटीच्या पुढं आकडा जाईल असं माझा विश्वास आहे आणि लोकांची ही श्रद्धा आहे, हिंदू धर्माप्रती असलेलं प्रेम आहे, यासाठी आपण या सगळ्या गाड्याचा उपयोग केलेला आहे.
आज नेमकं काय काय केलं गाडी आल्यानंतर आपण?
आम्ही प्रथम ड्रायव्हर जे दोघं सारथी आहेत म्हणाले, त्यांचा आम्ही सत्कार केला, त्यांना पेढे दिले आणि यांना आम्ही म्हटलं की आमच्या लोकांना चांगलं सुरक्षित घेऊन जाऊ, सुरक्षित घेऊन या तुम्ही, असे त्यांना विनंती केली. तसेच जाणाऱ्या लोकांना आम्ही पेढे वाटले, आपल्या सगळ्या डब्यांना हार घातले. अशा पद्धतीने आम्ही हा दिवस साजरा केला.
शुभेच्छा दिल्या.